नमस्कार, मी राजू शिंदे, छत्रपती संभाजीनगर. आज मी विधानसभा प्रमुख शिवसेना पक्षाचा व माझे सर्व सहकारी यांनी सगळ्यांनी मिळून आज शिवसेना पक्षाचा राजीनामा माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्याकडे पाठवलेला आहे. तसेच अंबादासदादा दानवे यांच्याकडे सुद्धा पाठवलेला आहे. मी काही कारणास्तव आणि माजी खासदार चंद्रकांत खैरे यांच्यावर नाराजी व्यक्त करीत मी माझ्या पदाचा आणि पक्षाचा राजीनामा आज दिलेला आहे. मला माहिती आहे की माझ्यासाठी सर्वांनी कामं केले, माझे मित्रपरिवार असेल, शिवसैनिक असेल, जे कार्यकर्ते आहेत, त्यांनी सर्वांनी जीवाचं रान करून काम केलं. परंतु पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी पाहिजे तसं काम तर केलंच नाही, परंतु पहिल्या दिवसापासून जे विरोध केला होता तर शेवटपर्यंत आणि आतापर्यंत त्यांचा विरोध तो कायम आहे. त्याच्यामुळे यांना सर्वांना सोडून मी सर्व कार्यकर्त्यासहित पक्षाचा राजीनामा दिलाय आणि उद्धव साहेबांनी तो स्वीकारावा अशी विनंती करतो.